तुम्हाला आठवते का, परीक्षा हॉलमध्ये बसल्यावर आलेला तो क्षण, ज्या क्षणी तुम्हाला वाटलं असेल, अरे अजून 10 मिनिटं जर पुस्तक मिळालं असतं तर कितीतरी महत्त्वाचे प्रश्न पाहता आले असते, अजून थोडा वेळ मिळाला असता तर कितीतरी गोष्टी लक्षात राहिल्या असत्या. पण तो वेळ परत येत नाही. मित्रांनो, या जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे वेळ. संपन्नातला संपन्न, कितीही श्रीमंत माणूस असूनही वेळ विकत घेऊ शकत नाही. तुमच्याकडे आज जो वेळ आहे त्यात तुम्हाला काय करायचं आहे ते पूर्णपणे तुमच्या हातात आहे. कधीही निकृष्ट फालतू लोकांवर वेळ खर्च करू नका. प्रेमाच्या नावाखाली आयुष्याचा मौल्यवान वेळ वाया घालवू नका. आज तुम्हीच ठरवलं पाहिजे की वेळ कसा वापरायचा. आज वेळ जपला नाही तर उद्या वेळ तुम्हाला विचारणार नाही. सोशल मीडियावर किती वेळ वाया घालवला याचा एकदा हिशोब करून बघा. जर खरोखर काही शिकलात, प्रेरणा घेतलीत तर छान आहे, पण बहुतांश वेळा हे केवळ खाण्याचं काम करतात. खोट्या मित्रांमध्ये फालतू गप्पा, निरर्थक पार्ट्या हे सगळं तुम्हाला स्वप्नांच्या रस्त्यांपासून दूर नेतं. अशा लोकांना तुमच्या भविष्यात, तुमच्या मेहनतीत, तुमच्या ध्येयात काडीचाही स्वारस्य नसतो. मग काय करायचं? सकाळी उठल्यावर पहिल्यांदा व्यायाम करा. नव्या दिवसाचं नियोजन करा. एक वहीत तुमचं स्वप्न, ध्येय, योजना लिहून ठेवा. दररोज तासनतास सातत्याने मेहनत घ्या. खोट्या फसव्या लोकांपासून दूर राहा. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने पुढे जायचं असेल तर स्वतःला पूर्णपणे झोकून द्या. 24 तासापैकी किमान 18 तास स्वतःसाठी, स्वप्नांसाठी घाला. वेडसर होऊन मेहनत घ्या, तेव्हाच यश मिळेल. माझं एक वाक्य लक्षात ठेवा, ज्याने वेळेला हरवलं त्याने नशिबाला जिंकून दाखवलं. काल काय झालं याचा विचार करू नका, कारण उद्याचा दिवस तुमच्यासाठी एक नवीन चित्र घेऊन येऊ शकतो.